संत gulabrao Maharaj Chanduri Bazar, जिल्हा Amravati यांची पालखी गेल्या तीस वर्षापासून छत्रपती संभाजीनगरमध्ये येत असते. आपण पाहिलं तर या ठिकाणी दरक परिवार जो आहे त्यांच्या हसत खेळत मोठ्या आनंदात उत्साहाने स्वागत करत असतो. त्यांच्या संतांच्या सहवासात हा उत्सव मोठ्या आनंदात आणि उत्साहात संपन्न होतो. आपण पाहिलं तर आज या ठिकाणी ती पालखी येणार म्हणून येणाऱ्या सगळ्या संतांचं, त्याचबरोबर सर्व पदाधिकाऱ्यांचं, वारकऱ्यांचं या ठिकाणी स्वागत करण्यासाठी अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आलेली आहे. अतिशय सुंदर अशी सजावट, त्यानंतर अल्पोपहाराची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. याची लगबग सुरू आहे. आपण पाहिलं तर या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरचे जे ज्येष्ठ कलावंत आहेत त्यांनी ही काढलेली सजवलेली रांगोळी, त्यांच्या निवासस्थानी सगळी जय्यत तयारी झालेली आहे. संत श्री गुलाबराव महाराज यांच्या स्वागतासाठी खूप सुंदर अशी सजावट तयारी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. थोड्याच वेळात पालखीचं आगमन होणार आहे यांच्या निवासस्थानी. गेल्या तीस वर्षाच्या पासून चांदोरी बाजारमधून संत gulabrao Maharaj यांच्या पालखीचं या ठिकाणी आगमन होत असतं आणि या ठिकाणी त्याचं स्वागत करण्यासाठी हे दरक परिवार जे आहेत ते उत्सुक असतात. महिलांसाठी वेगळी व्यवस्था या ठिकाणी अल्पोपहाराची वेगळी केलेली आहे. पुरुषांची बाहेर आहे, महिलांची आतमध्ये करण्यात आलेली आहे.
पालखीचं मोठ्या उत्साहात स्वागत केलं जातं. टाळ वाजवत, फुगडी, भजने, मंत्रमुग्ध होऊन सारे भक्तगण या ठिकाणी चांदोरी बाजारमधनं येतात. जवळजवळ दीडशे ते दोनशे लोक या ठिकाणी येत असतात आणि त्यांचं स्वागत केलं जात असतं. आपण पाहिलं तर डॉक्टर पुरुषोत्तम दरक, डॉक्टर गोपाल दरक, जगदीश दरक, श्रीकांत दरक, विष्णुकांत दरक अशी ही जी मंडळी आहेत, ही मंडळी यांचं स्वागत करतात. गेल्या तीस वर्षापासून स्वागतासाठी सगळी उत्सुक आहेत. हा दरक परिवार या ठिकाणी उभा आहे त्यांच्या स्वागतासाठी आणि त्यांची पूर्ण तयारी झालेली आहे. आगमनासाठी सुधीर कोर्टीकर यांनी ह्या रांगोळ्या पण सजवलेल्या आपल्याला दिसत आहेत. गुलाबराव महाराज यांच्या पालखीचे नुकतेच आगमन होत आहे. आपण पाहिलं तर दरक परिवार यांचे जगदीश दरक, गोपाल दरक हे या ठिकाणी घेऊन यायला लागलेले आहेत. त्याच्या पादुका आहेत, गुलाबराव महाराजांचा हा मुखवटा आहे. या ठिकाणचं जे हनुमानाचं मंदिर आहे संकट विमोचन, तर त्या ठिकाणी या पालखीचं आगमन होत आहे. दरक परिवारातले सगळे सदस्य या ठिकाणी आलेले आहेत आणि त्याबरोबर अनेक लोक आलेले आहेत. वाजत गाजत हा, हा पालखी सोहळा चालू झालेला आहे, संपन्न होत आहे. गुलाबराव महाराजांची पालखी या ठिकाणी आलेली आहे आणि आपण बघितलं तर या संकट विमोचन मारुती मंदिरामध्ये प्रचंड उत्साहाने भक्तगण जमा झालेले आहेत. हजारोच्या संख्येने आलेले भक्तगण. आज छत्रपती संभाजीनगरमध्ये हा जो पालखी सोहळा संपन्न होत आहे तर याच्या मागे दरक परिवाराचे खूप मोठे परिश्रम आहेत आणि दरक परिवारातले ज्येष्ठ श्रेष्ठ डॉक्टर पुरुषोत्तम दरक या ठिकाणी आहेत, त्यांनाच आपण विचारूया या सोहळ्याच्या विषयी. नमस्कार सर, आपण हा सोहळा किती वर्षापासून आयोजित करता आणि त्याच्याविषयी थोडीशी आम्हाला माहिती दिली तर बरं होईल.
संत gulabrao Maharaj यांचं स्थान जे आहे चांदुरी
बाजार.
Amravati डिस्ट्रिक्ट येथे आहे.
हां, Amravati. हां हां
तेथून ही पालखी आळंदीकडे मार्गस्थ असते.
हां हां
त्या मार्गावर जाताना आमच्या इथे त्यांचं जे आहे
हां असू द्या. हो. हां
थोडा वेळ स्थापना असते आणि लोक दर्शनाला येतात.
हां हां.
आजच्या दगादगीच्या काळात, निराशेच्या काळामध्ये या महाराजांचं दर्शन घेऊन अनेक जण उत्साही होतात आणि मार्गक्रमण जीवनाचं त्यांचं सुलभ होतं असं लोकांचा अनुभव आहे.
साधारणतः या दरक परिवारातले किती मंडळी याच्यामध्ये सहभागी असतात त्यांच्याविषयी सांगा आम्हाला.
आमच्या कुटुंबातले आणि आमच्या रिलेशनमध्ये आणि आमच्या मित्रमंडळामध्ये सर्वजण अत्यंत उत्साहाने सहभागी होतात.
हां हां,
याच्यामध्ये खरं म्हणजे या दिवसाची प्रत्येकजण वाट बघत असतो.
खूप छान.
दिवाळीनंतर तर सगळ्यांना उत्सुकता असते की ही दिंडी येईल आणि आपण सर्व महाराजांचं स्वागत करू, पूजा करू.
वा बर.
आमच्या परिवारातर्फे मी डॉक्टर पुरुषोत्तम दरक, जगदीश, गोपाल, श्रीकांत, विष्णुकांत, सौरभ, स्वराज, विराज, आम्ही सर्वजण याच्यामध्ये भाग घेत असतो.
हां हां
प्रणव, प्रीतम हे सर्वजण भाग घेतात.
हं, हां
पण नावाचा उल्लेख करून दुसऱ्यांना कमी लेखणं हा उद्देश नाही, कारण की प्रत्येकाच्या सहगा सहभागामुळेच या कार्यक्रमाला उत्सवाचं स्वरूप येतं.
हं. नाही आहे, बरोबर. हां हं, हं. खूप छान. या पालखी सोहळ्यामध्ये तिथून येणारी मंडळी किती असतात साधारणतः वारकरी?
दीडशे ते दोनशे लोक हे त्यांच्यामध्ये सहभागी होत असतात पालखीमध्ये, आणि इथे मात्र पाचशेच्या जवळपास लोक दर्शनाला येतात.
हो का? हां हं, हं. हां. आणि मग या लोकांना आपण अल्पोपहाराचं वगैरे काही आयोजन करता का?
इथे फुल फुलाची पाकळी या दृष्टीनं त्यांचा अल्पोपहाराचा कार्यक्रम आम्ही ठेवत असतो.
हां हां. आपले मनापासून धन्यवाद. आपण या सोहळ्याविषयी आम्हाला माहिती दिली. खूप खूप धन्यवाद.